ठरलं तर मग या मालिकेच्या 14 जूनच्या जबरदस्त भागामध्ये अखेर प्रियाचा पर्दाफाश झालेला आहे. प्रियाला या सगळ्या प्रकरणामध्ये आता तोंडावरती आपटायला झालंय आणि प्रियाला पूर्णाजी आणि आता कल्पना यांनी अगदी रंगेहात पकडले. या दोघींनी आता प्रियाने केलेली कारस्थानांचा बरोबर मागोवा घेतलाय. नक्की प्रियाने काय केलंय, कसं केलंय, प्रिया आता पूर्णपणे एक्सपोज कशी झाले पाहू. इकडे आता त्या मुलाला घेऊन आल्यावरती लगेचच अर्जुन सायलीला बोलवण्यासाठी इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो आणि त्यानंतर मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काय रे बाळा, सांग बरं, याच ताईने तुला किडनॅप केलं होतं का? यावरती तो म्हणतो, नाही नाही, ही ताई तर खूप चांगली आहे. या ताईने मी रडत होतो, मला बिस्किट दिलं, मला समजावलं आणि त्यानंतर ही ताई निघून गेली. मग नंतर न मी एका खोलीमध्ये बंद होतो. उलट ही ताई खूप चांगली आहे, या ताईने मला काही केलेलं नाही आहे. ताई, तू मला लवकरात लवकर माझ्या आईकडे घेऊन जा ना, मला तिची खूप आठवण येते. यावरती सायली म्हणते, हो रे बाळा, मला सुद्धा माझ्या घरच्यांची खूप आठवण येते. तू काळजी करू नकोस, लवकरच तुझी आई तुझ्याकडे असेल. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, एवढी जबानी पुरेशी आहे ना सायलीला सोडवण्यासाठी? यावरती आता इकडे त्या मुलाची जबानी घेतल्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो, सायली सुभेदार या निर्दोष आहेत हे या जबानीवरून सिद्ध होतंय. तुम्ही तुमच्या बायकोला घेऊन जाऊ शकता. मी या मुलाच्या आईवडिलांना फोन करतो आणि मुलाच्या आईवडिलांना फोन करून त्यांना आता इकडे बोलवून घेतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सायलीला सोडवण्यासाठी सांगतो. सायलीला सोडवलं जातं आणि त्यानंतर सायली आता अर्जुनच्या मिठीत येते. दोघंजणं खूप खुश होतात. अगदी बरेच दिवस आता हे सगळं प्रकरण चालू असल्यामुळे आणि सायली एकटीच जेलमध्ये असल्यामुळे आणि अर्जुनची भेट पण होत नसल्यामुळे अर्जुन आणि सायली दोघंही खूपच पॅनिक झालेले असतात. पण अखेर विरहानंतर दोघंजणं आता एकमेकांच्या समोर असतात आणि सगळा घडलेला प्रकार सॉर्ट आउट झालेला असतो. तोपर्यंत मग आता अर्जुन सायलीला घेऊन बाहेर येतो. बाहेर आल्यावर ती सायली म्हणते, मला तर काही कळतच नव्हतं की माझ्यासोबत काय चाललंय. मी कुसुमताईकडे निघालेले काय, मध्येच पोलीस आले काय, पोलिसांनी मला पकडलं काय आणि मला काही कळेच नाही नक्की काय झालं होतं ते आणि मला कोणी काही बोलायला पण देई नाही. त्यात मला तुम्ही सुद्धा दिसत नव्हतात. अर्जुन म्हणतो, माझी पण अवस्था फार काही वेगळी नव्हती. पोलीस मला तुला भेटू देत नव्हते. काय प्रकरण झाले कळत नव्हतं. पण ना मी ठरवलेलं काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्या प्रकरणाचा छडा लावूनच ठेवणार. यावरती सायली म्हणते, मला सुद्धा खात्री होती, जरी पोलीस मला काही सांगत नसले तरी तुम्ही आकाश पाताळ एक कराल आणि मला सोडवण्यासाठी काहीही कराल ही मला खात्री होती. असं म्हणत आता इकडे सायली आणि अर्जुन दोघंजणं बोलत असतात आणि अर्जुन म्हणतो, मी तुला फार वेळ जेलमध्ये राहू देणारच नव्हतो. काहीही झालं तरी मी पुरावे शोधून तुला लवकरात लवकर बाहेर आणण्यासाठी धडपडत होतो. सायली म्हणते, माझा तेवढा विश्वास होता तुमच्यावरती. असं म्हणत दोघांचं बोलणं चालू असताना त्या मुलाचे खरे आई वडील तिकडे येतात आणि ते विचारायला लागतात, म्हणजे आमचा मुलगा कुठे आहे? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही कोण? यावर ते सांगतात, आम्ही त्या मुलाचे आई वडील ज्या मुलाला किडनॅप करण्यात आलं होतं आणि हीच ती मुलगी ना जी CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. सायली म्हणते, CCTV footage? यावरती अर्जुन म्हणतो, हो, हीच ती मुलगी जी CCTV फुटेजमध्ये दिसत आहे, पण खूप मोठा गैरसमज करण्यात आला होता. या मुलीने तुमच्या मुलाला किडनॅप नाही केलेलं आहे. यावरती मग आता इकडे ती बाई म्हणते, हो, ही गोष्ट आम्हाला समजली, आम्हाला कळलं की या मुलीने किडनॅप केलेलं नाही आहे, म्हणजे हा सगळा गैरसमज होता किंवा जे CCTV फुटेजमध्ये दिसत होतं ते पूर्णतः खोटं होतं, हे आम्हाला खरंच कळलेलं आहे आणि आम्हाला माफ करा, म्हणजे आम्हाला असं वाटलं की याच मुलीने किडनॅप केलंय. यावरती अर्जुन म्हणतो, पण तुम्ही जर का हिला किडनॅप होताना पाहिलं नव्हतं किंवा हे केलं नव्हतं तर तुम्ही पोलिसांना कशी काय जबानी दिली? यावरती ती बाई सांगते, काही नाही, आमचा मुलगा गायब झाला, मग तिथे खूप मोठा घोळका झाला, घोळका झाल्यावरती मग असं त्या गर्दीतनं कुणीतरी म्हटलं की ह्या मुलीने किडनॅप केलंय म्हणून आणि CCTV फुटेजसुद्धा लीक झाला होता आणि म्हणून आम्ही लगेचच पोलीस स्टेशनला घाबरे घुबरे होऊन आता तक्रार केली आणि त्याच्यामध्ये ही मुलगी अडकली. पण खरंच आम्हाला माफ करा, आम्हाला या मुलीला अडकवण्याचा इंटेन्शन नव्हता, आमच्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, असं म्हणत ती बाई आता इकडे सायलीची माफी मागायला लागते. सायली म्हणते, ताई it's okay, तुम्ही नका काळजी करू, तुमचा मुलगा पोलीस स्टेशनला सुखरूप आहे आणि त्याला काही झालेलं नाही आहे, जाऊन त्याला भेटा, तो तुम्हाला भेटण्यासाठी खूपच उत्सुक आहे, असं म्हणत मग आता इकडे सायली त्या आईवडिलांना लगेचच त्यांच्या मुलाकडे जायला सांगते आणि अर्जुन सगळी चौकशी करून घेतो त्यांच्याकडून की कुणी सांगितलं, काय सांगितलं आणि गर्दीमधून कसला आवाज आला. आता अर्जुन या दिशेने प्रयत्न करणार असतो. सायलीला जरी सोडवलं असलं तरीसुद्धा त्याचे आता प्रयत्न काही थांबणार नसतात आणि आता कुणीतरी केलेला हा प्लॅन त्याला समजतो. ते आई वडील पोलीस स्टेशनला गेल्यावरती अर्जुन आता सायलीला आपल्या कारमध्ये बसवतो आणि तो तिला सांगायला लागतो, हा कुणाचा तरी जबरदस्त प्लॅन आहे, या प्लॅनच्या नुसार आता मुद्दाम तुम्हाला अडकवण्याचं हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मात्र सुभेदारांच्या घरात अजूनही माहीत नसतं की हे सगळं काय चित्र आहे ते आणि त्यामुळे आता इकडे सगळेजण अजूनही चिंतेत असतात. प्रताप सतत कॉल लावत असतो आणि अर्जुन काही कॉल उचलत नसतो. मधुभाऊ चिंतेत असतात. इकडे प्रिया मात्र मजेत असते आणि ती आता अश्विनला मेसेज करते की मी माझ्या मैत्रिणीला भेटायला चाललेली आहे, एखाद दीड तासांनी आपल्या नेहमीच्या ठिकाणावरून तू मला पिकअप करशील का, असं म्हणत ती महिपत शिकरेला भेटायला चाललेली असते आणि महिपत शिकरेकडे आता आपला प्लॅन कसा यशस्वी झालाय हे सगळं सगळं आता पाहण्यासाठी उत्सुक असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे मधुभाऊ सांगत असतात, काय झालं असेल, साऊबाळ ठीक असेल ना? असं म्हटल्यावरती मग मात्र आता प्रताप सांगत असतो, हे बघा तुम्ही कसलीही चिंता करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत असतानाच इकडे सायलीला घेऊन आता अर्जुन आल्यावरती मग मात्र आता मधुभाऊंच्या जीवात जीव येतो. अचानक सायलीला बघून इकडे प्रियाचा मात्र बाण फुटतो. अरे देवा, काय करायला गेलो आणि काय झालं, ही सायली सुटली कशी काय? आणि तोपर्यंत मधुभाऊ आपल्या साऊला जवळ घेतात. साऊबाळा तू ठीक आहेस ना, साऊबाळा तू ठीक आहेस ना, असं म्हणत मधुभाऊ सायलीला आपल्या जवळ घेतात. तोपर्यंत प्रिया आता इकडे पाहायला लागते, हे कसं घडलं, म्हणजे आपण तर हिला अडकवण्याचे सगळे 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 प्रयत्न केले होते, मग हे कसं काय घडलं? असं म्हणत मग मात्र आता इकडे ती गडबडते, पण सगळ्यांच्या समोर दाखवू शकत नसते की नक्की काय घडलंय, कसं घडलंय ते. आणि त्यामुळे आता इकडे ती लगेचच तोंडावरती आव मात्र असं आणते की मला सायली घरी आल्याचा आनंद झालाय. प्रताप म्हणतो, सायली तू कशी आहेस, बरी आहेस ना? यावरती सायली म्हणते, हो बाबा मी बरी आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंय तू बरी नाही आहेस, किती त्रास झालेला आहे तुला. असं म्हणत मधुभाऊ या सगळ्यामध्ये तिला आता समजवतात आणि ते सांगायला लागतात, खरं सांगू का तर मला ना तुझी खूप काळजी वाटत होती. यावरती विमल म्हणते, झालं गेलं गंगेला मिळालं, सायलीताई घरी सुटून आल्या हीच महत्त्वाची गोष्ट आहे. सायलीताई तुम्ही दमला असाल ना, बसात इकडे. असं म्हणत विमल आता देवी आईची कृपा असं म्हणत सायलीला बसायला सांगते. सायली म्हणते, हो मी ठीक आहे, खूप मोठ्या संकटातून मी आले, मला खात्री होती की अर्जुन सर मला या संकटातून बाहेर काढणार. असं म्हणत ती ठाम अर्जुनबद्दलचा विश्वास दाखवते. तोपर्यंत प्रिया म्हणते, हो ना, मला तर इतकं टेन्शन आलं होतं ना, मला ज्या वेळेला समजलं होतं ना की तुला या सगळ्यामध्ये जेलमध्ये टाकले, तेव्हा मला वाटलं की झालं, सगळं संपलं, सगळं संपून आता तू काही जेलच्या बाहेर येत नाहीस. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, असं कसं संपलं, मी असताना बरं सगळं संपू देईन, तन्वी तुला काळजी करण्याची खरंच काही गरज नाहीये. असं अर्जुन प्रियाला रिटर्नमध्ये टोमणा देतो आणि त्यानंतर प्रियाचं मात्र काही बडबड बडबड थांबत नसते. आणि त्यावरती आता इकडे मधुभाऊ रागारागात प्रियाकडे पाहायला लागतात आणि त्याच वेळेला मग आता प्रिया म्हणते, हो खरंच मी देवी आईकडे प्रार्थना केली होती की सायलीला लवकरात लवकर सुटू दे. असं म्हणत प्रिया नाटकी आविर्भावात बोलत असते. सगळ्यांना माहिती असतं की प्रिया हे काही करणार नसते. त्यावरती प्रताप म्हणतो, सायली तू बरी आहेस ना, का ग अशी भांबावलेली आहेस, बस ना. आणि अर्जुन काय झालं होतं नक्की? यावरती अर्जुन म्हणतो, सायली तू आधी बसून घे, मी जे काही घडलंय ते सगळं सगळं आता सांगतो. असं म्हणत मग आता अर्जुन सायलीला बसायला सांगतो आणि त्यानंतर तो सांगायला लागतो, हा खूप एक मोठा ट्रॅप रचला होता, सायलीला अडकवण्यासाठी हा ट्रॅप रचला होता. प्रताप म्हणतो, ट्रॅप, आणि ते पण सायलीला अडकवायला? यावरती अर्जुन म्हणतो, हो. मग आता अर्जुन सगळा प्रकार पहिल्यापासून आता शेवटपर्यंत सांगायला लागतो. कशा पद्धतीने तो मुलगा सायलीला धडकला, कशा पद्धतीने सायलीने त्याला बिस्किट दिलं आणि त्यानंतर सायली कुसुमताईकडे जायला निघून गेली.
पण पण त्याच वेळेला त्या मुलाला खरोखरच किडनॅप करण्यात आलं आणि एका चहा टपरीवरच्या बाईकडे ठेवण्यात आलं आणि या सगळ्यामध्ये आता सायलीला अडकवण्यात आलं. यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हो, आणि नेमकं काय झालं की सायलीने त्या मुलाला बिस्किट देतानाचं CCTV footage त्या चहाच्या टपरीच्या समोर असलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झालं होतं आणि तिथे आता सायली त्याला बिस्किट देतीये आणि त्या कॅमेऱ्याच्या जेवढं अंतर आहे तेवढ्या अंतरात असं दिसत होतं की सायली त्याला घेऊन निघालेली आहे आणि त्यामुळे त्याच्यानंतर सायली त्याला ठेवून गेली हे त्या कॅमेऱ्यात कॅप्चर झालं नव्हतं. आणि त्याच वेळेला काही गुंडांनी त्या मुलाला उचललं आणि चहा टपरीवाल्या बाईच्या इकडे 2 दिवस त्याला आता ठेवायला सांगितलेलं. तिला धमकी दिली की जर का या बाळाचं सत्य समोर आलं तर तुझं काही खैर नाही, या बाळाला लपवून ठेव. आणि मग ती बाई घाबरली आणि त्यामुळे घाबरलेल्या त्या बाईने या बाळाला आपल्याकडे 2 दिवस ठेवून दिलं. मग ज्या वेळेला मला पोलिसांच्याकडून कळलं की हे CCTV footage कुठचं आहे, मी ताबडतोब त्या बाईकडे पोहोचलो, तिला जरा धमकावलं आणि त्यानंतर मग तिने घडाघडा सगळं बोलायला लागली. ती बोलायला लागली की हे बाळ आहे ना, हे बाळ मला त्या म्हणजे काही माणसांनी, 2 गुंड आले होते, त्या 2 गुंडांनी मला सांगितलं की हे बाळ तुमच्याकडे ठेवा आणि म्हणून म्हणून मी हे बाळ ठेवलं, बाकी मला या सगळ्यामध्ये काहीच माहीत नाही आहे. आणि मग कसं बसं करून ती आता आमच्या बाजूने साक्ष द्यायला तयार झाली आणि त्या मुलाला आमच्याकडे आणलं आणि मग त्याला घेऊन आम्ही कोर्टात गेलो होतो. त्याला घेऊन पोलीस स्टेशनला गेल्यावरती पोलीस स्टेशनमधून आता इकडे पोलिसांना हे सगळं सगळं आम्ही सांगितलं. पोलिसांना सांगितल्यावरती मग आता पोलिसांनी त्या मुलाला आमच्या ताब्यात दिलं. आमच्या ताब्यात दिल्यावरती मग आता इकडे त्या मुलाचे आईवडीलसुद्धा आलेले आहेत आणि आता सायलीच्याबद्दल त्या मुलाने स्वतः जबानी दिली की ही ताई खूप चांगली आहे, हिने मला किडनॅप केलेलं नाही आहे. हा सगळा प्रकार ऐकल्यावरती घरच्यांना जबरदस्त धक्का बसतो. सायलीला अडकवण्याचा किती मोठा प्लॅन केला होता हे लक्षात आल्यावरती प्रताप म्हणतो, सायली झालं गेलं जाऊ दे, पण तू ठीक आहेस ना? असं प्रताप सारखं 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 सायलीला विचारत असताना सायली म्हणते, बाबा तुम्ही माझी काळजी करू नका, मी खरंच ठीक. यावरती मधुभाऊ पुन्हा एकदा बोलायला लागतात, साऊ बाळा, माझ्यामुळे तुला आता किती आणि कसा त्रास भोगायला लागतोय मला कळतंय ना, की मी न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मी तर भोगतोयच, पण मी न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा आज तू सुद्धा भोगत आहेस आणि त्यामुळे मला इतका त्रास होतोय म्हणून सांगू. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हे बघा मधुभाऊ, तुम्ही उगाच स्वतःला गिल्टी वाटून घेऊ नका.
तुम्ही काही केलेलं नाही आहे, सायलीने काही केलेलं नाही आहे आणि मी कुणालाही निर्दोष माणसाला काही होऊ देणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगतो, पण मधुभाऊ अहो तुम्हाला तर सांगू नये असं मी अश्विनला सांगितलं होतं. यावरती मधुभाऊ गप्प बसतात आणि मग आता इकडे अर्जुन म्हणतो, अच्छा अच्छा, आलं आलं माझ्या लक्षात, हां जे काही आहे ते माझ्या लक्षात आलेलं आहे. असं म्हटल्यावरती तो आता प्रियाकडे बघतो आणि त्यानंतर प्रिया आता म्हणायला लागते, नाही नाही म्हणजे मी ना मधुभाऊंना खरंच काही सांगणार नव्हते, मी मधुभाऊंना सांगणार नव्हते, पण ना अरे काय झालं, मी खूप घाबरले ना, मी घाबरल्यामुळे पटकन बोलून गेले आणि त्यामुळे मधुभाऊंना समजलं. अर्जुन म्हणतो, मी तर बोललंच नाही की तू सांगितलंस म्हणून, मग लगेच तुला कशाला बोलायला पाहिजे. यावरती आता इकडे प्रिया म्हणते, नाही नाही मी तेच सांगते ना, मला खरंच सायली गेली ना त्यामुळे आता इकडे खूप वाईट वाटत होतं आणि म्हणूनच या गडबडीमध्ये माझ्या तोंडून निघून गेलं आणि ते मधुभाऊंनी ऐकलं, बस इतकंच, बाकी काही नाही. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुनला कळतं की ही बाईने मुद्दामच आता या सगळ्यामध्ये मधुभाऊंना त्रास व्हावा यासाठी हे सगळं केलेलं आहे आणि त्यामुळे आता इकडे लगेचच अर्जुन चिडतो आणि मग मात्र आता इकडे प्रिया गप्प बसते. तोपर्यंत आता इकडे अर्जुन सायलीकडे पाहतो आणि तिला आराम करायला सांगत असताना मग मात्र आता इकडे कल्पना सांगायला लागते, विमल एक काम कर बरं, सगळ्यांसाठी चहा ठेव. आता चहा तर फक्त एकटी सायली पित असते आणि त्यानंतर कल्पनाचं हे बोलणं बघून प्रताप, अर्जुन, सायली एकमेकांकडे पाहायला लागतात. कल्पना इथेच थांबत नाही तर कल्पना सांगते, त्याच्यामध्ये जरासं आलं आणि गवती चहासुद्धा टाका. त्यावरती मग आता प्रतापला काही राहत नाही. प्रताप म्हणायला लागतो, कल्पना अगं असं काय करतेस, आपल्या घरात फक्त एकटी सायली चहा पिते, मग तू सगळ्यांसाठी आता लगेचच चहा का ठेवायला सांगतेस? त्यावरती मग आता कल्पना सटपटते, आपण सायलीसाठी चहा ठेवायला सांगतोय हे तिला कबूल करायचं नसतं आणि त्यामुळे ती आता बोलायला लागते, नाही म्हणजे ते कसं आहे माहिती आहे का, बाहेर पाऊस पडतोय ना आणि त्यामुळे आता इकडे मी सगळ्यांना चहा ठेवायला सांगितलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच ती म्हणायला लागते, जा सगळ्यांसाठी चहा ठेव जा, आणि सायलीसाठी एकटीसाठी नाही तर सगळ्यांसाठी ती चहा ठेवायला लावून सायलीला सुद्धा चहा देते. तोपर्यंत प्रिया विचार करते, ही कल्पना पण डोक्यावरती पडले, जरा काय झालं की झालं, हे लगेच पाघळले. असं म्हणत प्रिया आता विचार करते मला जायला पाहिजे आणि प्रिया म्हणते, मला अश्विनचा मेसेज आलेला आहे, त्याने मला बाहेर कॅफेमध्ये भेटायला बोलवलंय आणि म्हणून मला आता कॅफेमध्ये जायला पाहिजे. असं म्हणत ती आता अश्विनचे नाव फक्त सांगत असते, चाललेली असते महिपत शिकरे यांना भेटायला. आणि तोपर्यंत इकडे आता प्रिया लगेचच अश्विनला मेसेज करून ठेवते आणि अश्विनला मेसेज करते की मी माझ्या मैत्रिणीकडे चाललेली आहे आणि त्यानंतर तू मला पिकअप कर म्हणून. असं म्हणत ती महिपत शिकरे यांच्याकडे जायला निघते. आता झालेली माती महिपतला सांगायला पाहिजे आणि त्यासाठी ती महिपतकडे जायला निघते. तिकडे नागराजसुद्धा ऑलरेडी पोहोचलेला असतो. नागराज तिकडे येतो. इकडे तोपर्यंत सायली आणि अर्जुन हे सुटकेचा निश्वास सोडलेला असतात. झालेल्या परिस्थितीमुळे जो गोंधळ झालेला असतो त्यातून सायली सुखरूप बाहेर आलेली असते. तोपर्यंत इकडे आता प्रिया येते आणि काय माती खाल्ली, त्या माणसाला किंवा त्या मुलाला किमान 10 दिवस तरी किडनॅप करून ठेवायचं होतं आणि काय गरज होती त्या चहावालीकडे किडनॅप करून ठेवायची? यावरती महिपत म्हणतो, तू शहाणपणा बंद कर, चहावालीकडे नको ठेवतो काय माझ्या घरात ठेवू? म्हणजे पोलीस माझ्याकडे आले की मग मला कोण सोडवणार, तू का तुझा तो बाप खोटा? असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, चाललंय तरी काय, मला कुणी सांगेल का? मला कुणीही बोलत नाही आहे, नक्की काय झालंय, कसं झालंय, सांगा की काय झालंय. असं म्हणत आता नागराजला ह्या प्लॅनबद्दल काहीच माहीत नसतं. हा प्लॅन साक्षी, महिपत आणि प्रिया यांनी केलेला असतो. त्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, बशीभर माती खाल्लीत आणि त्याच्यावरती शेणाने गार्निश केलं, काय उपयोग केलात? यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो, ए एवढा जर का शहाणपणा होता तर तू करायचं होतंस, जे मला शक्य झालं ते मी सगळं केलंय, बाकी माझ्या हातात काही नव्हतं. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, पण ती सायली आली ना सुटून, आता काय करायचं बाकी राहिलंय, सगळं सगळं झालेलं आहे आणि काही उपयोग झालेला नाहीये. इतकं सगळं करून अर्जुनला डिस्टर्ब करण्यासाठी जे काही केलं होतं ते सगळं सगळं मातीत गेलेलं. यावर महिपत म्हणतो, हे बघ, तो तोंडाने बोलायला सोपं आहे, तू फक्त एक आयडिया दिली होतीस, पण हे सगळं करण्याचे काम माझंच होतं ना, आणि त्यामुळे मला हे सगळं करायला लागलं, तुझ्यासोबत राहून ना चालणार नाहीये. यावर नागराज म्हणतो, अरे तुम्ही किती बडबडताय, मला आता या सगळ्यामध्ये सांगाल का, या सगळ्यामध्ये सांगाल ना काय झालंय ते? त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, काही नाहीये, यांनी प्लॅन केला होता पण प्लॅन सगळा ह्यांचा पूर्णपणे आता बिघडलेला आहे आणि आता या सगळ्यामुळे यांचा प्लॅन बिघडल्यामुळे काहीही गोष्टी आता राहिलेल्या नाही आहेत. असं म्हणत प्रिया चिडलेली असते आणि त्यामुळे त्यामुळे लगेच इकडे नागराजला साधारणपणे अंदाज आलेला असतो की काय नक्की झालंय ते. या दोघांनी केलेला आता इकडे प्लॅन पूर्णपणे फेल झालेला आहे आणि आता यामुळे हे दोघं जण पूर्णपणे अडकलेले आहेत हे आता समजतं. आणि त्यामुळे याच वेळेला इकडे आता नागराज म्हणतो, अच्छा म्हणजे सायलीच्या किडनॅपिंग मागे किंवा सायलीला जेलमध्ये पाठवण्यामागे तुमचा प्लॅन होता, बरं जाऊ दे, नेहमीप्रमाणे आता इकडे तो प्लॅन फेल झालेला आहे. इकडे आता लगेचच अर्जुन सायलीच्या इथे येतो आणि खरंच तुला काही झालं असतं तर खूप मोठा आता गोंधळ झाला असता, माझं काय झालं असतं. यावरती सायली म्हणायला लागते, अर्जुन सर असं काय करताय, तुम्ही असताना मला काय होणार आहे? आणि त्यामुळे मला 100% खात्री होती की काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही मला वाचवाल आणि तुम्ही मला वाचवायला याल आणि तसंच घडलेलं आहे. मला माहिती होतं माझे अर्जुन सर मला काही होऊ देणार नाही आहेत. असं म्हणत दोघांचं बोलणं चालू असतं आणि सायलीला विश्वास, सायली अर्जुनवरचा आपला अतूट विश्वास दाखवत असते. यावरती अर्जुन म्हणतो, तू मला वचन दे, तू मला सोडून कधीही कुठेही जाणार नाहीस. यावरती सायली म्हणते, मी तुम्हाला वचन देते, काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला सोडून कुठे कधीही जाणार नाही. असं म्हणत सायलीने अर्जुनला वचन दिलेलं असतं. बरं, आता भरीस भर म्हणजे प्रियाच्या बाजूने उभी राहण्यासाठी आलेली आहे अस्मिता आणि तोपर्यंत भागवत एकादशीच्या उपवासाची चर्चा चालू असताना अस्मिता तिकडे येते आणि अस्मिता म्हणते, मी कोणताही उपवास करणार नाही, कारण काही दिवस मला आता हेल्दी खावं लागणार आहे. यावरती कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे आम्हाला वाटते तसंच का, तू आई होणार आहेस का? यावरती अस्मिता म्हणते, हो हो मी आई होणार आहे. तोपर्यंत भागवत एकादशी दिवशी कोणीतरी आता इकडे चिप्स खाल्लेले आहेत असं प्रिया सांगते, हे बघ डस्टबिनमध्ये, आणि सायलीनेच खाल्ले असतील. मग सायली मात्र प्रियाची खोली ढुंढाळून प्रिया कशी खोटारडी आहे हे ज्यावेळेला सगळ्यांच्या समोर आणते, सगळ्यांचे धाबे दणाणतात आणि या सगळ्यामध्ये आता प्रियाचं भांडं फुटलेलं असतं आणि त्यामुळे कल्पना आणि पूर्णाजी यांना आता प्रियावरचा विश्वास उडतो.